नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rajesh Ghevande, White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, नुकतेच आपण शेती व्यवसायाशी निगडीत एक मालिका सुरू केलेली आहे आणि या आपल्या चॅनलद्वारे आपण शेतकऱ्यांना विविध कृषी व्यवसायाशी निगडीत व्यवसायाची माहिती देणार आहोत. त्यातच पहिला टॉपिक म्हणून आज आपण घेणार आहोत शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना आणि त्याचे विश्लेषण. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की शेतकरी उत्पादक कंपनी नेमकी काय असते. तर शेतकरी उत्पादक कंपनी शेतकऱ्यांद्वारे स्थापन झालेली आणि शेतकऱ्याकडूनच मॅनेजमेंट करू शकणारी आणि याचा फायदाही शेतकऱ्यांनाच होणारी अशी एक संस्था असते. ती फक्त रजिस्टर असते कंपनी ऍक्ट 2013 या ऍक्टनुसार. आता आपल्याला माहित आहे, शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत, ज्या समस्या शेतकरी एकटा किंवा त्याच्या वैयक्तिक स्तरावरती सोडवू शकत नाहीत. तर या समस्याचे निराकरण करण्यासाठी शासन स्तरावरही काही प्रयत्न झालेत. सामूहिकरित्या जर शेतकरी एकत्र आला, क्लस्टर बेस जर त्यांनी काही कार्य केले, तर त्या क्लस्टर बेस समस्यांसाठी शासनाने असं निदर्शनास आणून दिलंय की भरपूर साऱ्या समस्या क्लस्टर बेसवरती सॉल्व्ह होऊ शकतात. परंतु मग शेतकरी स्वतःहून कसे पुढाकार घेतील, तर यासाठी काही प्रोत्साहनपर योजना या शासनाने शेतकऱ्यांसाठी आणलेल्या आहेत. परंतु अट अशी घातली आहे की तुम्हाला एक कंपनी स्थापन करावी लागेल आणि त्या कंपनीद्वारेच तुमचा सर्व कारभार हा चालवला जाईल, जेणेकरून त्यामध्ये भरपूर सारे इंडिव्हिज्युअल शेतकरी असतील आणि त्या शेतकऱ्यांद्वारेच ही जो प्रोजेक्ट असेल तो चालवला जाईल. तर बघूयात अशा कुठल्या कुठल्या योजना असतील किंवा असे कुठले कुठले शासन स्तरावरील ध्येय धोरणं असतील ज्याद्वारे आपण या कंपनीला फायदा करून देऊ शकतो. जसं की कंपनी ऍक्ट 2013 नवीन ध्येय धोरण निश्चिती झाली शासन स्तरावरती आणि तेव्हापासनं शेतकरी उत्पादक कंपनी ही स्थापना करण्यास सुरुवात झाली. आता हा 2013चाच कन्सेप्ट आहे का, तर नाही. 2013च्या अगोदरही स्वातंत्र्योत्तर काळाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सहकार चळवळ ही अस्तित्वात होतीच. या सहकार चळवळीमध्ये बहुतांश बिझनेसेस किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या ध्येय धोरणे असतील त्या ध्येय धोरणानुसार बहुतांश निधी हा अप्लाय केला गेला किंवा अलॉट केला गेला. परंतु या सहकार चळवळीला पाहिजे तसा फायदा किंवा शेतकऱ्यांपर्यंत, तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत फायदा असा पोहोचू शकला नाही. त्याचे कारण बहुतांश सांगता येतील. त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप असतील किंवा मग शेतकऱ्यांच्या मॅनेजमेंटचा जो अभाव असेल, टेक्निकल नॉलेजचा अभाव असेल, भरपूर कारणे त्यामध्ये असतील. मग ह्याच जे अभाव असतील किंवा हे जे लॅकोमा आहेत गव्हर्नमेंटच्या ध्येय धोरणामधले, हे शासनाने ओळखून नव्याने अपडेटेड व्हर्जन म्हणून शेतकरी उत्पादक कंपनी हा कायदा 2013 साली अस्तित्वात आणला आणि तेव्हापासूनच कंपनी रजिस्टर होण्यास सुरुवात झाली.
तर आता सहकार चळवळ आणि शेतकरी उत्पादक कंपनी यामध्ये एक्झॅक्टली काय डिफरन्स आहे हे आपण पहिल्यांदा जाणून घेणार आहोत आणि त्याद्वारे एक्झॅक्टली डिफरन्स जाणून घेतल्याच्या नंतर मग कसा हा वेगळा कायदा आहे आणि कसं यामध्ये सहकारी उत्पादक कंपनीतल्या ज्या सहकारी चळवळीतल्या ज्या त्रुट्या होत्या किंवा सहकारी संस्थेतल्या ज्या त्रुट्या होत्या त्या यामध्ये भरून काढण्यात आलेल्या आहेत. तर यामधला डिफरन्स असा की शेतकरी उत्पादक कंपनी ही कंपनी ऍक्ट खाली रजिस्टर असते, तसेच सहकार कायद्यानुसार ही सहकारी संस्था रजिस्टर असते. शेतकरी उत्पादक कंपनी ही एखादं उद्दिष्ट ठरवून त्यावरती काम करते, परंतु सहकारी संस्थेचे उद्दिष्ट ऑलरेडी ठरलेले असते आणि ऑलरेडी ठरलेल्या उद्दिष्टावरती सहकारी संस्था चालते. त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपनीचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण देशभर असू शकते. आता शेतकरी उत्पादक कंपनी एकदा कंपनी ऍक्ट खाली रजिस्टर झाली तर तिचे कार्यक्षेत्र हे महाराष्ट्र नाही, राज्यच नाही, तर ते देशभर असते. त्याचे ब्रँचेस किंवा त्यांच्या शाखा ते कुठेही ओपन करू शकतात. तसंच सहकार संस्थेचे कार्यक्षेत्र हे खूप मर्यादित असते. जिथे रजिस्टर झाली, ज्या रिजनला रजिस्टर झाली तिथे त्याचे लिमिटेड कार्य असते. शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये वैयक्तिक समभाग किंवा ज्याला आपण शेअर म्हणतो हे विकता येत नाहीत. विकता येत नाहीत मग काय, तर ते ट्रान्सफर होत असतात. तसंच सहकारी संस्थांमध्ये समभाग विक्री ही करता येत नाही आणि हे अनिवार्य आहे. शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये गट, संघटना व सेवा उत्पादन संस्था इत्यादी सदस्य हे बनवता येतात, परंतु सहकार संस्थांमध्ये व्यक्तीच हा सदस्य असतो. इथे व्यक्ती तर असतो, शेतकरी इंडिव्हिज्युअल असतोच, परंतु गट, संस्था आणि समूह हेही त्यामध्ये असतात. शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये प्रत्येक सदस्याला मतदान करण्याचा अधिकार असतो, कंपनी त्याला मनाई करू शकत नाही. तसेच सहकारी संस्थांमध्ये काय, सहकारी संस्थांमध्ये एक सभासद एक मत असते, परंतु संस्थांनी काही कारणास्तव मनाई जर केली तर त्याला मतदान करता येत नाही. कंपनीमध्ये कर्ज घेण्याविषयी स्वातंत्र्य आहे. शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये कर्ज तुम्ही कुठूनही घेऊ शकता, त्याला मर्यादा नाहीत. तसेच कर्जासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. सहकारी संस्थेमध्ये कर्ज घेण्यासाठी मर्यादा आहेत, त्यामध्ये विविध टेक्निकल इन्फॉर्मेशन किंवा तज्ज्ञांची ही आवश्यकता असते. आता शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणीसाठी आवश्यक पात्रता काय असते, तर शेतकरी उत्पादक कंपनी म्हटल्यानंतर शेतकरी नक्कीच त्याचा सातबारा आलेला असेल, त्यामध्ये किमान 10 शेतकरी सभासद किंवा 10 सदस्यांमधील किमान 5 संचालक हे असणे आवश्यक असते. 5 संचालक आणि 5 प्रमोटर असे 10 तुम्ही ही बॉडी बनवू शकता. आता ही कंपनी नोंदणी कोण करते, तर कंपनी ऍक्ट 2013च्या निर्देशानुसार ही कंपनी नोंदणी ही कंपनी सेक्रेटरी हे नक्कीच करून देतात आणि त्याचे सर्व डॉक्युमेंटेशनच्या प्रोसेस असतील किंवा त्याला आवश्यक असणारे जेही पात्रता असेल किंवा प्रोजेक्ट रिपोर्ट असतील हे सर्व कंपनी CS किंवा CA हे बनवून देत असतात. जर तुम्हाला ॲडिशनल अजूनही काही माहिती CA ची पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला ती उपलब्ध करून देऊ.
आता याची नोंदणी प्रक्रिया एक्झॅक्टली कशी असते, तर कायद्याच्या कलम 581 ब मध्ये निर्देशित केलेल्या कृतीसाठी एकत्र येऊन कंपनी कायद्याअंतर्गत शेती करणारे कमीत कमी 10 किंवा त्यापेक्षा अधिक शेतकरी, ज्याची वास्तविक शेती आहे किंवा 2 आणि त्यापेक्षा जास्त संस्था ज्या वास्तविक शेतीमध्ये सहभागी आहेत. त्यामध्ये नेक्स्ट स्टेज जी असते रजिस्ट्रेशनची, की ROC कडनं नेम अप्रुव्हल. शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करते वेळेला त्याचं एक नाव असतं, ते नाव अप्रुव्हल ROC कडनं आपल्याला रजिस्टर ऑफ कंपनीकडनं करून घ्यावे लागते. जर कंपनी रजिस्टर यांचे कायद्याच्या पालनाबाबत समाधान झाले तर अर्ज दाखल केल्यानंतर 30 दिवसात कंपनी स्थापन होते. अशा कंपनीच्या सभासदांचे दायित्व म्हणजे लायबिलिटी ही कंपनीच्या MOU आणि AOU मध्ये गुंतवलेल्या शेअर कॅपिटल इतके मर्यादित राहील. आता शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करण्यासाठी आवश्यक जी कागदपत्रे आहेत ती आपण जर बघितली, जसं की सातबारा असेल, त्याचे KYC document, Aadhaar card, PAN card प्रत्येक संचालकाचे आणि स्वतः संचालकाने प्रमाणित केलेले बँक स्टेटमेंट असेल, त्याच्या रजिस्टर ॲड्रेससाठी स्वतःचे लाईट बिल असेल किंवा त्याचे पासपोर्ट असेल. प्रत्येक संचालक आणि सभासदाचा शेतकरी असल्याचा दाखला तर असतोच, परंतु सातबारा तर असतोच, परंतु शेतकरी असल्याचा दाखला जो तहसीलदार किंवा तलाठीद्वारे दिला जातो तोही या कंपनी रजिस्टर करताना आवश्यक असेल. जर स्वतःचा सातबारा शेतकऱ्याकडे नसला परंतु सातबारामध्ये वारसामध्ये त्याचं नाव असेल तर त्याला शेतकरी असल्याचा दाखला नक्कीच मिळतो. नातेवाईकाचा सातबारा उतारा हा तलाठ्याच्या सही शिक्क्यानुसार तो सबमिट करू शकतो. सर्व संचालक आणि सभासदांचे शेतकरी असल्याचे तालुका कृषी अधिकाऱ्याच्या सही शिक्क्यासह सर्वांचे एकत्रित मिळून हे प्रमाणपत्रही लागेल. प्रत्येक संचालक आणि सभासदांचा पासपोर्ट आकाराचा फोटो राहील. प्रस्तावित कंपनीसाठी योग्य नावे कमीत कमी 6 नावे द्यावे लागतात. त्या नावापैकी एखादे नाव त्यामध्ये अप्रुव्हल होते, ROC कडनं ते अप्रुव्हल येऊन जाते. याची अधिक डिटेल माहिती तुमचा CS किंवा आपले CA जे असतील ते तुम्हाला अधिक त्यामध्ये देतील, परंतु एक प्रायमरी बेसिसवरती कुठले कुठले डॉक्युमेंट आणि काय काय एक्झॅक्टली प्रोसिजर असते हे आपण जाणून घेत आहोत. कंपनीच्या प्रस्तावित कार्यालयाचे चालू वीज बिल आणि ऑफिस मालकाचे नाहरकत प्रमाणपत्र हे आपण बघितलंच. आता या नोंदणीच्या पायऱ्यामध्येच पुढची जी कन्सेप्ट आहे त्यामध्ये DIN number, संचालकांचे ओळख हा एक जनरेट करावा लागतो. त्यामध्ये जे 5 संचालक असतील आणि 5 प्रमोटर जे आपल्याला नोंदायचे आहेत त्यामध्ये भारतीय वाणिज्य मंत्रालय यांच्याकडे ई अर्ज आपल्याला करावा लागतो. आणि त्यासाठी कुठले डॉक्युमेंट लागतील तर त्यासाठी निवासी पुरावा म्हणून आपले वीज बिल, बँक स्टेटमेंट असेल, पासपोर्ट असेल, हे डॉक्युमेंट लागतील. त्यानंतर फोटो लागेल आपला, एक पॅन कार्ड राहील, त्यामध्ये डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र हे तिथे राहील आणि संचालकांची डिजिटल स्वाक्षरी MCA किंवा खाजगी कंपनी देखील ही अर्ज केल्यास डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र हे मिळून जाईल, म्हणजे DIC आपल्याला लागेल. आता या स्थापनेविषयी काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात घेण्यासारखे असे आहेत की ही कंपनी स्थापन करण्यासाठी आपल्याला जवळपास 5, कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 15 संचालकांची आवश्यकता असते. किमान 5 संचालक प्रवर्तक आणि 5 संचालक हे त्याचे डायरेक्टर असू शकतात. त्यामध्ये संचालक मंडळाद्वारे कामकाजाकरता पूर्णवेळ एक व्यवस्थापकही नियुक्त करावा लागतो. संचालक मंडळ अशा व्यवस्थापकाला विशेष अधिकार देते. त्याद्वारे संचालक मंडळाचा निर्णयानुसार सुयोग्य व्यवस्थापन व्यवस्थापक करतो. कंपनीच्या जमापुंजीतून या व्यवस्थापकाला मानधनही दिले जाते. आता एक महत्त्वाचा पॉईंट इथे लक्षात घेण्यासारखा असा आहे की हा व्यवस्थापक म्हणजे CEO, आपण त्याला CEO असं म्हणतो. हा CEO आपल्याला शेतकरी उत्पादक कंपनीसाठी नेमणूक त्याची करावीच लागते. ऑफिशियल जे कामे असतील, अकाउंटिंगचे जे कामे असतील, त्याचे डॉक्युमेंटेशनचे सर्व CEO करतो, परंतु तसे अधिकार हे संचालकांनी त्या CEOला दिलेले पाहिजेत. तर आपण पुढच्या स्लाइडमध्ये त्यांची माहिती घेणार आहोत की संचालकांचे कुठले कुठले अधिकार आहेत आणि CEOचे कुठले कुठले अधिकार आहेत, हे आपण नेक्स्ट काही स्लाइडमध्ये जाणून घेणार आहोत. तर या FPC स्थापन करण्यासाठी मार्गदर्शक तत्वे जी असतात ती कुठली कुठली असतील, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कंपनीमध्ये किमान 300 शेतकऱ्यांचा समावेश असावा. आता हे मार्गदर्शक तत्वे कशासाठी, तर गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या योजना आता येत आहेत, स्मार्ट असेल, मॅग्नेट असेल, तर या योजनेमध्ये काही पात्रता त्यांनी नेमून दिलेल्या आहेत की अशी अशी पात्रता त्या कंपनीची असेल तेव्हाच ते या योजनेमध्ये ऍप्लिकेशन करू शकतात. तर त्या पात्रता किंवा मग मार्गदर्शक तत्वे त्यासाठी याचा उपयोग होतो. यामध्ये 300 शेतकऱ्यांचा सभासद असावा, निम्मे सभासद हे अल्प अत्यल्प भूधारक व महिला असावेत. त्यानंतर महिला शेतकरी तर त्यांना प्राधान्य देण्यात यावं. डोंगराळ भागात आणि ईशान्य भारतामध्ये किमान 100 शेतकरी असावेत, त्यांच्यासाठी ही अट थोडी कमी आहे, म्हणजे त्यांना शेतकरी कमी लागतात. नंतर कंपनीच्या समभागात एका सभासदाचा कमाल शेअर 10% अधिक नसावा. त्यानंतर कंपनीला एका वर्षात 11 लाखापेक्षा अधिक निधी देण्यात येणार नाही. आता हे योजना स्पेसिफाय झाली. काही योजनेमध्ये 60% सबसिडी असते, त्याला अमाऊंटचं लिमिटेशन हे काही जास्त नसतं, म्हणजे जास्त असतं, 2 करोडपेक्षा जास्त असतं. आता हे SFPC जे आहे, कंपनीला कमाल 15 लाख रुपये प्रशासकीय खर्चासाठी देण्यात येतील. हे पण एक SFPC ची योजना सेंट्रल गव्हर्नमेंटची जी चालू आहे न्यू दिल्लीची, त्याद्वारे त्याची एक ही मार्गदर्शक तत्व आहे. त्यानंतर पिकांच्या क्लस्टरमध्ये शेतकऱ्याला कंपनीचा सभासद होता येणार. वेगवेगळे पिकं असतील, त्याचे क्लस्टर असतील, तर शेतकऱ्यांना त्यामध्ये सभासद हे होता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण बघितलं आहे शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी कशी करायची, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कुठले कुठले असतील आणि या डॉक्युमेंटेशनचा उपयोग करून आपण CS कडे जाऊन कशा प्रकारे त्याची नोंदणी करू शकतो आणि कुठल्या कुठल्या गोष्टीचा यामध्ये समावेश होतो आणि आपण कुठली काळजी घ्यायला पाहिजे. तर अजून नेक्स्ट स्लाइड. तर अशा प्रकारे आपण शेतकरी उत्पादक कंपनी स्थापना आणि विश्लेषण याचा भाग 1 हा पूर्ण केलेला आहे. नेक्स्ट भागामध्ये आपण शासन स्तरावरील धोरणे तर बघणारच आहोत, परंतु आतापर्यंत आपण शेतकरी उत्पादक कंपनी स्थापना आणि विश्लेषण याचा भाग 1 बघितला. तुम्हाला अजूनही काही यामध्ये प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला किंवा आमच्या White Gold Trust या संस्थेला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. अधिक माहितीसाठी आम्ही कधीही तुमच्यासाठी अवेलेबल आहोत. आणि इथून पुढं शेतकरी उत्पादक कंपनीचा भाग 2 हा लवकरच आम्ही तुमच्यासाठी प्रक्षेपित करू. धन्यवाद.